माय हो, लढणं नाही होऊन राहिलं बाबा, गद्दर लढून राहिले, आता कसं लढावं, लोक जमानी होऊन राहिले बाबा. ओ, अमाय वा बापा. पाय ना माय, पाव माय, मा पोरीले काय झालं? बुडी आली ना करणी करून गेली वा माय. गंगीने पाठवलं होतं बुडीले. मा पोरीवर करणी केली ना, पोरगी झोपली तर झोपलीच आहे वा माय तेव्हापासून. पाव माय कोणतरी. अमाय वा, गावातले लोक झोपले का माय? काही बाहेर नाही निघून राहिलं. माय, लढण्याला काही पर्याय तर राहिला पाहिजे ना बापा. अशीच लढत ना कोणीच नाही तर घेऊ माय. पचका होऊन जाईन मायावाला आणि ठाई होऊन जाईन एवढ्या वेळात ना. बस माया पचका करून टाकन इथं. काय करू बापा, काय करू बापा, काय करू देवरामा, काय करू काही समजून नाही. आ, या ना बाबा, लोक कुठे गेले? आ, लोक हो, निघा ना घराच्या बाहेर. आ, धुरपत आजी, कमला आजी, वत्सला बुडे, गोदाक्का, रंजना, सुलू, निघ ना बाबा बाहेर, निघ ना माय, माय पाय ना माय पोरीले काय झालं? अवय चुप बस, चुप बस. अहो, काही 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 होणार नाही आहे, हे करून काही होणार नाही आहे माय. कमले, तुला सांगून राहिली, चुप बस लवकर. जाना हो बापा जाना, तुम्ही काय आला हो? माया माया किया धरावर पाणी फेरायला आल्या का तुम्ही? तुम्ही सांगता मला हे करायले न तुम्ही काय आला पहिले? करान माया गेम चेंज करून टाका मायावाला. गेम चेंजर आहे का तुम्ही? गेम चेंजर असाले. उठना माय उठना, लोक उद्या ना तुम्ही नंतर ये जाना मला म्हणवाले. आज चालल्या का तुम्ही? तुमचा रोल आताच नाही, आता लोकांचा रोल आहे पहिले. मी आडवा. अहो मी आड झाली का बाबा? मी आडवा आले. अहो तिनं पोलीसवाले घेऊन येऊन राहील ते, आणि तू काय सांगशील लोकाईले का माया पोरीवर करणी केली त्या बुडीनं? आ खाऊ घातलं ना. अहो ते पोलीसवाले अंधश्रद्धा मानत्या करणी गिरणीले, ते तुझ्या गोष्टीला ऐकायची नाही होय म्हणून सांगून राहिली. दुसरा खेळ रच तू, हा सोडून दे आता सांगून राहिली ना, तूच फसून जाशील. अमाय पोलीसवाले घेऊन येऊन राहिली का हो बापा? किती पांचट गंगी आहे बापा, शिनाल कुठची आहे तर माय. वाटलं नव्हतं बाई एवढी निघन म्हणून, आणलंच तिने शेवटी पोलीस दारात. चल बाई आता दुसराच गेम रचा लागल नाही, ह्या गेम काही होणार नाही आहे. चल लवकर चल. आता मग तवाची तुला सांगून काय राहिली मी? सांगून काय, तू ऐकशील तवा ना बापा, आपलीच लावतन तू. ठीक आहे, आम्ही सांगत सांगून आज पोलीसवाले आणून राहिला, पोलीसवाले नसते आले तर गेमही साधला होता लोकांच्या आहे ना. लोकांच्या त्याच्या इकडूनच आहे. हा गेम नाही जमत आपला, गेम दुसराच करायला लागतोय. चल लवकर. अहो अरा म्हणा बोल ना माय, अरा म्हणा बोल ना बापा. हे लोक हे माहित पडून जाईल का आपण नाटक करून राहिलो म्हणून, हे माहित नाही पडलं पाहिजे. मी आडवा आ अरा म्हणा बोल ना. अहो आता बोलायला टाइम तर राहिला काय? बोलायला टाइम राहिले. चल लवकर घरात. हा पाय काय करत आहेत तुले? आम्ही चाललो बाई घरी, आम्ही फसून जाऊ याच्यानं. चल बाई आज तू माया प्रेम पाहून घे बाबा, पाहून घे तू माया प्रेम. ते पोलीस आणेपर्यंत माया प्रेम उतू घालतो त्यावर मी. हा राय तशी झोपली, बिलकुल उठायचं नाही शायने. माय वो येऊन राहिले वाटते बाई. हेट माय बाई येऊन राहिले. चल मी माय काम चालू करतो. असं कसं नाही ते मला गंगीले उलटीच फसवतो ना मी. थांब ना म्हणा. हा चालली पोलीस घेऊन, हा शमडे सुमडे पोलीस घेऊन चालली इथं शायन्या म्हणायची. थांब म्हणा थांब, शमडी सुमडी शिकली नाही काही नाही, अनपढ गवान चालली पोलीस घेऊन.
सर, मॅडम, हेच वय ते कमला, हेच वय तिच्या पोरीचा मानसिक छळ करते आणि तिच्यावर अत्याचार करते. लय रंगारंगाचे पाप केले हिने हिच्यावर. काय सांगू मी तुम्हाला आता, हिच्याबद्दलचाच अरेस्ट वॉरंट होता. इलेच पकडा, इले जेल करा, हे चांगली बाई नाही आहे. हाव हाव मॅडम, सर, हेच वय ते बाई, हेच वय, हिच्याच नावाचा आम्ही अरेस्ट वॉरंट दिला होता तुम्हाला. इलेच पकडा, इलेच पकडा, कारण हे बदमाश आहे, चांगली नाही आहे, दिसून राहिली आता अशी. मैं लोरी लोरी चंदनिया चुप जाना रे, क्षण भर तो लुक जाना रे, नींद आंखों में आए, ओ मैं मेरी बिटिया सो जाए, लेके गोद में सुलाऊं, जागू रात भर सुनाऊं, मैं लोरी लोरी, हाँ मैं लोरी लोरी. मिस कमला, थोडा मागं पहा. बोला मॅडम, काय म्हणता? मेरी मुनिया रानी बने, महलों का राजा मिले, देखे खुशियों के मेले, दर्द कभी ना झेले, गाऊ रात भर सुलाऊं, मैं लोरी लोरी, हाँ मैं लोरी लोरी. अगं बाई, अच्छा अच्छा, मिस कमला फुटाणे, अच्छा तुमचा नावाचा अरेस्ट वॉरंट आहे का? तरी पण मी म्हणत होते कमला नाव कुठेतरी ऐकलाय ऐकलाय, मागे या नावाच्या बाबतीत खूप राडा झाला होता ना, म्हणून. बोला ना मॅडम, आता काय झालं नवीन? हा? काय पळायला गेले का ते जेल सोडून? अरे तसं नाही ताई, ते मला नाही का तुमच्या नावाचा अरेस्ट वॉरंट आला होता. या बाया आहे ना तुमच्या मैत्रिणीच आहे वाटते, या यांनी अरेस्ट वॉरंट आणला होता. म्हणजे यांनी आम्हाला अशी सूचना दिली होती की तुम्ही हेच मुलगी आहे वाटते ती, की तुम्ही तिच्यावर मानसिक छळ करता तिचा आणि तिच्यावर अत्याचार करता, तिच्याकडून सगळे कामं करून घेता घरातले आणि तिला जेवण करायला पण नाही देत, असे तुमच्याबद्दलची माहिती आम्हाला मिळाली आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला अरेस्ट करायला आलो की नाबालिक मुलीवर तुम्ही अत्याचार का करता, त्यासाठी आम्ही तुम्हाला हतकडी लावायला आलो होतो. मॅडम, माले अरेस्ट वॉरंट? आणि बरं, कोणा अरेस्ट वॉरंटचा हे दिला तुम्हाला माहिती कोण दिली? अशी अशी आलतू फालतू माहिती दिली कोण ते मला सांगा आधी. हे शांताबाई पार्वती आहे का? नाही मिस कमला, ते तुमच्या मागे आहे ना, तुमची जाऊ लागते वाटते त्या, त्यांनीच आम्हाला ही सूचना दिली. बघा तेच तुमच्या मागे उभे आहे. अमाय ओ बापा, काय माय बिचारे, आता तुलाही पोलीस स्टेशनात टाकू काय मी? मॅडम, मी हिच्यावर मानसिक अत्याचार नाही करत, हे मायावर मानसिक अत्याचार करते. आ मी या पोरीला एवढं फुलावाने जपतो, एवढं फुलावाने जपतो, बाहेरचे लोकांना विचारून पहा तुम्ही, मला असं कोणीच नाही म्हणणार. असा माझ्याबद्दलचा रिव्ह्यू तुम्हाला कोणीच नाही दिला. म्हटलं मॅडम, हे अनपढ गवार बाई तुमच्याजवळ अरेस्ट वॉरंट घेऊन येते माझ्या नावाचा. आ काय केलं मी ना, असा कोणता मानसिक अत्याचार केला? ते पोरगी माझ्याजवळ चांगली झोपली आहे, मी ती लोरी आहे ऐकवून राहिली. मॅडम, तुम्हाला खरंच असं वाटते काय? हे बाई कर्नाटकी आहे मॅडम, कर्नाटकी. तुम्ही त्या गोष्टीला अंधविश्वास समजता, पण ही बाई म्हणजे हिच्या नावाचं जे 2 एकर वावर आहे ना, त्याच्यासाठी हिच्या मागे लागली आहे इथे. बापा बापा, शायन्या वनाचे लगे पोलीस ये तर तुला रंगरूपच बदलून टाकलं. हा त्या पोरीले करीस काय घेऊ दे, लोरी काय ऐकवू दे, बापा बापा सुलावू दे. हा मॅडम, हे दिखावा बाईचा दिखावा, काय सांगू तुम्हाला, डोकं फोडून सांगू काय, सांगू काय डोकं फोडून सांगा मला, दिखावा या सगळा.
मॅडम, तुम्ही मला सांगा, मायावर मानसिक अत्याचार होत जाय, माय नवरा माय सासू मायावर मानसिक अत्याचार करत जाय, ते तुम्ही डोळ्यानं पाहिलं तेव्हा तुम्ही त्याला अरेस्ट केला आहे तिकडे. आ, माझ्या आईबाबाच्या घरी येऊन त्यांनी मला मारलं होतं. आ, आणि माझी सासू पण त्यात, मग तुम्ही त्यांना अरेस्ट केलं, तुम्हाला वाटते का मी तशी बाई असणार म्हणून? आणि त्यांचीही सावत्र मुलगी आहे, माझी सावत्र मुलगी आहे, मी हिला एवढा प्रेमाने जपतो, आ, इतकं सगळं करतो हिच्यासाठी, आणि हे बाई नाही का फक्त ते 2 एकर वावरासाठी हिच्या मागं लागली आहे का? ही तिच्याजवळ गेली पाहिजे आणि हिच्या नावावर जवळ हिला भेटलं पाहिजे, त्याच्यासाठी हिच्या मागं लागली आहे. नाही नाही नाही, मुळीच नाही, मुळीच नाही. गंगा काकू, तुम्ही चुकल्या वाटते, तुम्ही चुकल्या. ही बाई खूप छान बाई आहे, तुम्हाला माहित नाही. अरे बापरे, म्हणजे आम्ही मागं पण हिच्यावरच डाऊट केला होता, पण ही बाई चांगली आहे. आणि हिचा जो नवरा होता आणि हिची जी सासू होती ना, ती खूप वाईट लोक होते. ही बाई खरंच खूप चांगली आहे. आम्ही म्हणजे असा हे देऊ शकतो याचा पुरावा की ही बाई चांगली आहे आणि ही बाई ह्या पोरीला चांगलं जपत असेल म्हणून. आणि आम्ही असं पण समजून घेऊ शकतो की तुम्ही 2 एकर वावरासाठी तिला तिच्याबद्दलचा असा अरेस्ट वॉरंट आणला, असं आम्ही म्हणू शकतो. गंगाबाई, तुम्ही चुकीच्या ठिकाणी आल्या. काय नाही ना, नाही ना, कशावर तुम्ही पोलिशन बाई? आ, कशा म्हटलं तुम्ही? आम्ही दिले अरेस्ट कायसाठी केलं असेल? ठीक आहे, गंगी तिच्या मागं लागली 2 एकर वावरासाठी, आम्ही वावरासाठी मागं लागलो का? आम्हाला काय भेटणार आहे? आ, आम्ही देऊ तर सत्याचीच बाजू देऊ ना. काय पोलिशन बाई तुम्ही अशा हिटलर बाईच्या इकडून भाग घेऊन राहिल्या, तुम्हाला शोभते का असं? शोभते का म्हटलं तुम्हाला असं? शांताबाई, तू तर राहूच दे, राहूच दे. मॅडम, ह्या सगळ्या एका माळीतल्या मनी वय, ह्या हिच्या मैत्रिणी वय, मैत्रिणी हिच्याकडूनच बोलणार आहे ना. पूर्ण गावाला विचारून घ्या मायाबद्दलचा रिव्ह्यू, हिच्याबद्दलचा मायाबद्दलचा रिव्ह्यू विचारून घ्या कसा आहे. मी माया म्हणजे हिच्यासोबतची वागणूक कशी आहे हे सर्व गावाला विचारून घ्या तुम्ही. कोणी जर मायाबद्दल वाईट बोलत असेल एक तरी जण, तर तुम्ही मला अरेस्ट करू शकता. एक जण काय कोणीच असं म्हणणार नाही का मी हिच्यावर मानसिक अत्याचार करतो किंवा झोडतो गिरतो काही. ह्या एका माळीतल्या मनी वय आणि ह्या घेईन तर घेईन गंगाच्याच बाजूनं राहीन ह्या. मी सांगतो ना मॅडम तुम्हाला, ह्या एकामेकाच्या मैत्रिणी वय, जीवलग मैत्रिणी होय ना ह्या, तर एकामेकाची साथ देणारच आहे. अरे बापरे, किती चालाक न चंट बाई हाय व तू. बापा बापा, वाटलं नाही ना शमडे एवढी हुशार निघशील म्हणून तू बातच जाग्यावर गेम पलटवला आणि तू पन्ना पलटवल्यासारखा. बापा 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 देवारामा, असं तर मी कुठंच नाही पाहिलं बाई, किती हुशार बाई आहे हे. नवऱ्याला आणि सासूला घातला म्हणते जैलात. नवरा आणि सासू तर चांगला होता तियावाला. आ, काय काय आम्हाला सांगून राहिली हे का नवरा माया तिकडे काम करते आणि सासूला आश्रमात नेऊन टाकला. आणि हे कोणत्या ढंगाची बाई असेल सांगा बरं. पोलिशन बाई तुम्ही खवळला माझ्या जीवात, सांगा लवकर. हे बघा शांतताई, आमच्याजवळ तिचा पुरेपूर पुरावा आहे. तिने स्टॅम्प पेपरवर लिहून दिला आहे की तिच्या तिच्या पोरीला तसं काही करणार नाही आम्ही, आणि आमचा पूर्ण पोलीस स्टेशनचा तिच्यावर विश्वास आहे त्या बाईवर. मागं तिच्या नावाचा खूप राडा झाला होता, खूप तिच्यावर मानसिक अत्याचार झाले, खूप तिच्या नवऱ्याने तिला झोडपलं, खूप मारहाण केलं, बेदम मारहाण केलं, तरी ती तिच्या पोरीला वागवायला तयार होती. एखादी बाई असती तर म्हटलं असतं तुझ्या पोरीला तू घेऊन जा, पण नाही, ती बाई एवढी चांगली आहे ना की तिच्याबद्दलचा आम्ही तिला अरेस्ट पण नाही करू शकत. आम्ही नेलं तर तिला कोणी घेणार पण नाही जेलात. हो, आमची म्हणजे आहेच नाही तिला क्षमता न्यायची, बिलकुलच नाही आहे. तुम्ही दुसऱ्या स्टेशनमध्ये जा, तरी पण तिच्याकडून चांगलाच रिव्ह्यू मिळेल तुम्हाला. आम्ही तिला अरेस्ट करू नाही शकत, तुम्हाला काय करायचं ते करू शकता. ती बाई चांगली आहे, तिचा पुरेपूर पुरावा आहे आमच्याजवळ. आम्ही जर तिला असंच अरेस्ट केलं तर आम्ही सस्पेंड होऊ शकतो, आमच्या जीवाला धोका आहे. पण मॅडम हे बघा शांताबाई, आम्ही तिला अरेस्ट करू नाही शकत. तुम्हाला साफ साफ सांगत आहे, आम्ही तिला अरेस्ट करू नाही शकत. तुम्हाला काय बोलायचं आहे ते स्टेशनमध्ये येऊन बोला, सविस्तर माहिती देतो आम्ही तुम्हाला, काय कसं काय झालं सगळं काही आम्ही सांगतो तुम्हाला. ह्या बाईला आम्ही अरेस्ट करू नाही शकत, बस.
मला तर बाई विचारच येऊन राहिला ना, ते कमलीनं कसाच गेम पलटवला ना काय केलं बापा, मला काही समजायलाच नाही येऊन राहिलं. अव माय, अव ते असं झालं, अव ते आपण काय समजून राहिलो होतो का तिचा नवरा तिकडे ड्युटी करायला गेला मुंबई गिंबईले अन सासू आश्रमात नेऊन टाकली, पण तसं काही नाही आहे, ते दोघंही जेलात आहे म्हणते. इनं तिच्या बापाच्या घरी नेऊन काहीतरी बेदम हा मारहाण केलं म्हणते यानं तिले, म्हणून जेलात टाकलं म्हणते, असं काही सांगे बाई ते. मला काही पुरं माहित नाही आता ना, आपल्याला पोलीस स्टेशनात जाच लागन, याच्याबद्दल आपल्याला पुरावा आणाच लागन का इले अरेस्ट काऊन नाही केलं, याच्याबद्दल आपण उपोषण करू, मोर्चा करू, काही करू, पण इले अंदर टाकल्याशिवाय राहू नये आता. हा, हिनं तर गेमच पलटून टाकला, किती हुशार निघाली हे 4 दिवसाची पाहुणी. नाही नाही, तेच मी विचार करू, हिचा बाप इले फोन काऊन नाही करत बा? हा, काऊन फोन नाही करत इले? नाही पोरीले तर बायकोले काऊन नाही करत बा? भावाले एखाद्या वेळेस करत नाही, पेरणं पारणं विचारायला एखाद्या वेळेस करे, ते फोन नाही करत बाई. मी म्हणून राहिली काय झालं काय झालं, पाय बरं किती हिटलर आहे, तिनं कोणाला माहित नाही पडू दिलं. आणि पाय ना तिकडे ये ना, हिनं नाही का वावरासाठीच हिच्या नवऱ्याला आणि त्या सासूला फसवलं फसवलं हिनं, जेलात टाकलं, काहीतरी गेम आहे याच्या मागं. हाव ना बाई, किती हुशार निघाली बाई. बाई ते वाटलं नाही बाई, लगेच लोरी म्हणायला लागली तिथं, चोपड चापड बापा तिचं ते. अरे देवारामा, एवढी हुशार बाई व बापा, शिकली किती काय व, किती शिकली आहे ते? अहो B.Ed झाला आहे माहिती तिचं, B.Ed झाला आहे, ते लेकरं शिकवत नाही काय, मास्तरीन व्हायसाठीचं शिक्षण केलं ना तिनं, कमी हुशार आहे का बाई ते? हो हुशार आहे ते, हे गोष्ट ठीक आहे, चांगली आहे हे गोष्ट, पण तिनं हुशारी बेकार कामात लावली. हा, म्हणजे तिनं आपल्या शमड्या सुमड्या अनपड गवार म्हटलं तिनं. अरे बापरे, मला हे सहन नाही झालं गंगा. आता तू जाऊ असो का काही असो, आता मी आवाज उठवून याच्यावर, मी आता मी पाहतो काय करत आहे. तर असं कसं पोलीस स्टेशन मध्ये तिला घेतलं नाही अरेस्ट, असं कसं केलं नाही? ते मॅडमला तिथे जाऊन चांगली झापतो मी, म्हणतो काऊन नाही घेतलं म्हणतो. ठीक आहे, तेव्हा चांगली होती, आता वाईट नसेल झाली काय ते? असं कसं तुम्ही तिला नाही नेलं? हा, कोणता पुरावा आहे तुमच्याजवळ तिचा का चांगली आहे म्हणून? ते विचाराच लागेल मला. चल आपण पोलीस स्टेशनात जाऊ. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते पोट्टी व, ते पोट्टी किती म्याड म्हणावं, किती म्याड म्हणावं ते पोट्टी. ते पोट्टी झोपली ते झोपलीच राहिली, तिचा डोळा नाही उघडला, काही नाही उघडला आणि काही नाही, कुठून नाही राहिली होती, कातून नाही राहिली होती, अशी झोपली होती ते, अशी मस्त झोपली होती तिच्या ना कोकीमध्ये का बापा बापा असं वाटते का हिच्यावर किती प्रेम करते आणि किती नाही. बापरे, ते पोट्टी नाही हे नाही झाली ना माय, आपण जिच्यासाठी एवढं करून राहिलो ते पोट्टी आपल्या ऐकून नाही आहे. हा, ते पोट्टी चांगली झोपली, भली इशारावर नाचते तिच्या, एखादी पोट्टी असती ना एक झापड मारली असती मायले, हेंबाळ तोंडी एवढे तिच्यावर अत्याचारही करते तरी सहनच सहन करून राहिली. अहो ते पोट्टीला होशच नव्हता, ते पोट्टी अशीच पडली होती तर होश नव्हता काय तिले? अहं, झोपली होती चांगली. तू मला सांग, एवढं बोललं तर उठली का ते? नाही उठली. होऊ शकते का हिनं तिच्या खाण्या गिण्यात काही मिसळून तिला खाऊ घातलं असेल, नाही तर जरूर तिला काही ना काही झोपाचं किंवा मग सुंगणीचं इंजेक्शन दिलं असेल बाई. मला तर असंच वाटून राहिलं ना, ते पोट्टी उठली असती, उठली असती ते पोट्टी पोलिसाच्या नावानं. बरं ते तर ते त्या पोट्टीला नाही सांगितलं वाटते, त्या पोट्टीला नाही माहित वाटते का आपले माईबाप कुठं आहे आणि काय आहे. त्या पोट्टीनं मला सांगितलं असतं ना आजी आणि बाबा कुठं आहे म्हणून, तिलाही माहित नाही. बरं बरं गंगा जाऊ दे. हा, तिनं हुशारी मारली ना, ठीक आहे, तिची हुशारी नाही पाण्यात पडली तर नावाची शांता नाही आता. लय झालं आतापर्यंत, लय सहन केलं, अति सहन केलं, आता नाही हो म्हणा. आ कमले, तुया कमलच उगवतो म्हणा, थांब म्हणा आता. आता पंगत शांताबाई सोबत आहे, गंगा सोबत नाही तिचावाला. अनपड गवा शमळे सुमळेचं ऐकून राहिलं का म्हणे, हे मला लय रुतलं पाय ना म्हणा. आता तिले अनपड ग शमळे सुमळे ज्याला समजतं ना थोस हुशार निघतात म्हणा, थांब म्हणा तिले.